नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीनंतर 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अखेर दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना या ठिकाणी दिसणार आहे की ज्याच्यामुळे दिवाळीनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. आणि दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याचा बाजारभाव हा या ठिकाणी वाढणार आहे, तर कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीनंतर का व किती वाढणार आहे आणि या तेजीमध्ये दिवाळीनंतर अखेर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांचे अचूक उत्तर आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत जरूर पहा. जिथं व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण दिवाळीनंतर आता अचानक देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार की ज्याच्यामुळे आता दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव आणि दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा का वाढणार आणि दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार आणि या वाढीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तेजीत मग दिवाळीनंतरच आपण कांद्याची विक्री करायची का? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही आपल्या सर्वांना 1300 ते 1500 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास दिसत आहे. मागच्या 2-4 दिवसांमध्ये कांद्याची आवक घटली व काही प्रमाणात बाजारभाव सुधारले आहेत. परंतु लक्षात ठेवा की आता दिवाळीचा सण असल्यामुळे सरकारसुद्धा कांद्याच्या बाजारभावाला नियंत्रणात ठेवणार असल्यामुळे आपल्याला खरी तेजी दिवाळीनंतरच कांद्याच्या बाजारभावात दिसणार आहे. त्यामागची प्रथम कारणे समजून घ्या.
एकतर असं म्हटलं जात आहे की उन्हाळ्यातील कांद्याचा शिल्लक साठा जवळपास संपुष्टात आलाय आणि तो दिवाळीनंतर शिल्लक राहणार सुद्धा नाही. आणि खरीप हंगामातील कांद्याची आवक मागच्या वर्षीच्या तुलनेत जवळपास 50 ते 60% कमी आहे. आणि जागतिक बाजाराचा जर विचार केला तर आता आपण नेपाळला तर कांदा निर्यात सुरू केली, लवकरच बांगलादेशला सुद्धा पूर्ववत होईल. मग अशा परिस्थितीमध्ये देशातील मागणीसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. या सर्व कारकांमुळे आपल्याला दिवाळीनंतर मागणी आणि पुरवठ्यामध्ये एक मोठा गॅप दिसू शकतो आणि हा जो गॅप असणार आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला एक जबरदस्त तेजी प्रदान करू शकते आणि याच्यामुळे दिवाळीनंतर देशातील बाजारात 100% वाढणार कांद्याचा बाजारभाव. आणि या तेजीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा दिवाळीनंतर आपल्याला 1600 ते 2000च्या दरम्यान पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्रीचा विचार आपल्या मनात येणं स्वाभाविक आहे. अशा परिस्थितीत मग आपण कांदा विक्री कोणत्या दरावर करायची, तर तुम्हाला सांगतो, दिवाळीच्या अगोदर अजिबात कांदा विकायचा नाही. दिवाळीनंतरच आपण सर्वांनी कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा आणि मग तिथं आपल्याकडे लो क्वालिटीचा कांदा आहे तो सध्या विका, जो चांगला कांदा आहे तो या ठिकाणी ठेवून द्या. तुम्हाला कमीत कमी 300 ते 400चा फायदा क्विंटल मागं होऊ शकतो. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचे बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.